मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण पाहणार आहोत, काल आपण काय बघितलेले, रोमन नंबरवरचे प्रश्न बघितलेले. आज आपण स्थानिक किंमत यावर तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये एक तरी प्रश्न बघायलाच मिळतो. आपण जे पाठीमागे झालेले पी वाय क्यू आहेत ते सर्व पी वाय क्यू ह्या व्हिडिओमध्ये प बघणार आहोत. बघा, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे बघा, two into forty raise to minus one ही स्थानिक किंमत असणारा अंक कोणत्या संख्येत आहे? बघा, या चार संख्या दिल्या आहेत आणि ही स्थानिक किंमत असणारा अंक कोणत्या संख्येत आहे असं विचारले. आपण बघा, पहिले सगळ्याच्या स्थानिक किमती आपण काय करून घ्यायच्या, काढून घ्यायच्या. बघा, असा नंबर आला पाहिजे की स्थानिक किंमत आहे. बघा, पाचची स्थानिक किंमत काय येतं, सगळ्यामध्ये एक नंबर कुठला आहे तर पाच. पाचची आपण स्थानिक किंमत बघूया, झिरो पॉईंट बघा झिरो पहिल्या एच ऑप्शन एच बघा zero point zero zero five येतं. बघा, दुसरं ऑप्शन बीचं काय येतं, पाचची स्थानिक किंमत काय येते तर पाच येते बी ऑप्शनमध्ये. आणि सी ऑप्शनमध्ये काय येते तर झिरो पॉईंट झिरो फाईव्ह. बघा, झिरो पॉईंट झिरो फाईव्ह येते. आणि डी ऑप्शनमध्ये काय येतं बघा, फाईव्हची स्थानिक किंमत काय येते तर झिरो पॉईंट फाईव्ह येते. बघा, आपल्याला काय करायचं आहे आता, आपल्याला कशाची विचारली, two into forty raise to minus वनची विचारली. आपण ह्याला सॉल्व करून घेऊया. बघा, दोन छेद आपण फोर्टी रेस टू मायनस वनला कसं लिहू शकतो, भागिले फोर्टी लिहू शकतो आपण. आणि रेस टू मायनस वन आहे ना, तर खाली आल्यावर मायनस वन राहील का तर नाही, प्लस वन राहणार आहे, तर फक्त वनच येणार आहे. बघा, चला पुढं आता ह्याचं सॉल सोल्युशन करून घेऊया. दोन भागले चाळीस आपण ह्याचं सोल्युशन करून घेऊया. दोन भागले चाळीस किती येतं बघा, चाळीस एके चाळीस, चाळीसला भाग जात नाही म्हणून झिरोचा भाग इथं झिरो दिला, झिरो पॉईंट चाळीस एके चाळीस तिथं पण जात नाही म्हणून अजून एक झिरो आपण वाढवला, दोनशे झाले. चाळीस चाळीस पंचे काय झालं दोनशे, म्हणजे झिरो पॉईंट झिरो फाईव्ह अशी ह्याची व्हॅल्यू आली आहे. जर आपण ह्याच्यामध्ये कुठल्याची आपली व्हॅल्यू आहे झिरो पॉईंट झिरो फाईव्ह, तर ऑप्शन क्रमांक सी काय आला आहे, झिरो पॉईंट झिरो फाईव्ह याची व्हॅल्यू आलेली आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं बघा योग्य उत्तर आहे. म्हणजे बघा, आपल्या ऑप्शन क्रमांक सीची फाईव्हची व्हॅल्यू काय येते तर zero point zero point zero five. आपण ह्याचं सोल्युशनसुद्धा काय येतं आहे तर झिरो पॉईंट झिरो फाईव्ह, म्हणून ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं बघा योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न तुम्हाला समजला असेल, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, पुढचा प्रश्न काय आहे, शहाऐंशी पॉईंट शहाऐंशी पॉईंट टू एट फाईव्ह या संख्येत उजवीकडील एट म्हणजे उजवीकडला एट हा झाला स्थानिक किंमत डावीकडील एटच्या ह्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे विचारले. बघा उजवीकडील स्थानिक किंमत, उजवीकडील स्थानिक किंमत किती येते बघा झिरो पॉईंट झिरो एट च्या कुणाच्या तर डावीकडच्या, डावीकडचा एट, एटची स्थानिक च्या म्हणलं की त्याला खाली लिहायचं भागिलेमध्ये लिहायचा, कुठला डावीकडचा, त्याला त्याची किंमत किती एटी येते, स्थानिक किंमत किती येते तर ऐंशी येते. आता ह्याचं आपण सोल्युशन करून घेऊया. बघा सॉरी ह्याचं सोल्युशन करून घेऊया. बघा आता बघा झिरो पॉईंट झिरो एट भागिले ऐंशी. आता ह्याचं सोल्युशन वरचे दोन पॉईंट जास्त आहेत तर खाली त्याचे पॉईंट देऊन घ्यायचे. एट भागिले काय येणार इथं दोन शून्य खाली वाढवायचे, वरचे दोन पॉईंट घालवले खाली दोन शून्य वाढवायचे. बघा तर ह्याचं सोल्युशन कर एट एक एट आठ एक आठ म्हणजे बरोबर काय आलं एक छेद एक हजार आलं. बघा म्हणजेच काय झालं तर one upon ten raise to three आलं. तर ह्याचीच किंमत काय आलं वर वर प्लस थ्री वर केलं काय होतो ten raise to minus three, ten raise to minus three कुठल्या ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक एक ह्या प्रश्नाचं बघा योग्य उत्तर आहे. ह्या पद्धतीने तुम्ही सोडवून घ्यायचं. बघा उजवीकडील आठची स्थानिक किंमत डावीकडील आठच्या च्या म्हणलं की ती किंमत काय करायची खाली घ्यायची, खाली भागिलेमध्ये त्याची किंमत लिहायची आणि त्याचे सोल्युशन करायचं, पटकन उत्तर तुम्हाला येणार आहे. चला पुढं पुढचा प्रश्न बघूया आपण. तिसरा प्रश्न बघा काय सेम त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, आपण पटपट सोडवून घेऊया. बघा उजवीकडील स्थानिक किंमत सात, उजवीकडील स्थानिक किंमत सातची स्थानिक किंमत बघा हा हा काय करा सेमच प्रश्न आहे, तुम्ही काय करायचं हा होमवर्क म्हणून घ्या. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं कमेंट बॉक्स, तिसऱ्या प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. चौथा प्रश्न बघा काय सत्तावीस पॉईंट चारशे सत्याऐंशी या संख्येत उजवीकडील सातची किंमत बघा उजवीकडील स्था सातची स्थानिक किंमत डावीकडील सातच्या स्थानिक किंमतीचा गुणाकार नाही, गुणाकार नाही म्हटले. बघा काय म्हणले गुणाकार नाही, नाही विचारले, त्यामुळं कुठले आपण ह्याचं सोल्युशन आपल्याला वरच्यासारखं सेम सोल्युशन करायचं आणि कुठला नाही बसणार हे आपल्याला सांगायचं आहे. बघा चला उजवीकडे सातची किंमत किती येते तर zero point zero zero seven ही आहे उजवीकडील सात, त्याची कि-, स्थानिक किंमत किती येते बघा zero point zero zero seven आणि डावीकडील सातची किंमत किती येते तर डावीकडील सातची किंमत येते ते सात येते. चला पुढे बघूया आपण.
सात भागले वर किती, पॉईंटच्या नंतर तीन घर आहेत म्हणून खाली ती तीन शून्य वाढणार. चला पुढ पुढे बघूया आपण. सात एके सात, सात एके सात, एक छेद एक हजारच इथं पण काय आलं बघा. ह्याचं पण सोल्युशन काय नाही, एक छेद हजार म्हणजेच काय एक one upon ten raise to three आलं. म्हणजेच हे वर गेल्यावर काय झालं, दहाचा मायनस तिसरा झालं. दहाचा मायनस तिसरा आता ऑप्शन एकमध्ये आहे, ऑप्शन बीमध्ये सुद्धा काय दहाचा मायनस तिसराच येतो, पण काय येतं आहे आणि ऑप्शन डी काय येणार आहे झिरो पॉईंट झिरो थ्री, हे ऑप्शन एक बरोबर आहे. आपण ह्या पद्धतीने बघा झिरो पॉईंट ह्याला आपण असं पण लिहू शकतो zero point zero zero one ten raise to minus थ्रीला, म्हणजे ऑप्शन ए बरोबर आहे, ऑप्शन बी बरोबर आहे. आता ही बघा कसं आहे एक छेद दहाचा, हे सुद्धा बरोबर आहे, पण ही का बघा दहाचा मायनस तिसरा वर गेला तर काय होणार प्लस थ्री येणार आहे, दहाचा प्लस, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी येणार नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी हे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न काय आहे बघा, five raise to minus two ही स्थानिक किंमत असणारा अंक कोणत्या संख्येत आहे? Five raise to minus two. आता आपण ह्याचं सोल्युशन करू. Five raise to minus two आपण कशा पद्धतीने लिहू शकतो तर one upon five raise to two. चला सोडून घेऊया. पाचचा दुसरा म्हणजेच पाचचा वर्ग किती असतो तर पंचवीस. चला आपण हे सोडून घेऊच्या. एक छेद पंचवीस म्हणजेच किती आलं तर झिरो पॉईंट झिरो फोर येतं बघा. अशी अशी स्थानिक किंमत असणारा पर्याय कुठला आहे तर झिरो पॉईंट झिरो फोर. तर ऑप्शन क्रमांक एक बघा, ह्याची स्थानिक किंमत तर चार झिरो पॉईंट झिरो झिरो येणार आहे, ह्याची किंमत किती झिरो पॉईंट फोर येणार आहे आणि ह्याची तर फोरच येणार आहे. ऑप्शन क्रमांक एक ए बघा, त्यामध्ये बरोबर उत्तर आहे आपलं झिरो पॉईंट झिरो फोर ह्याची स्थानिक किंमत येते. किती येते zero point zero four, option क्रमांक ए. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा. चला पुढचा प्रश्न काय आहे बघा. असा जर प्रश्न आला बघा, या संख्येत असं स्टार, इथं स्टार आलेला नाही बघा, इथं इथं स्टार आहे बघा, दोन ठिकाणी स्टार आहे. समान अंक असून स्थानिक किमतीतील फरक पाच नऊ नऊ चार झिरो आहे, तो अंक कोणता? बघा असा जर प्रश्न आला तर इथं प्रिंटिंग मिस्टेक असू शकते, पण असा जर प्रश्न आला समान ह्याच्या चिन्हाच्या जागी कुठला स्थानिक नंबर असू शकतो तर काय करायचं, जो फरक दिलाय त्यातला पहिला जो अंक असतो फाईव्ह त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा. फाईव्हच्या पुढचा नंबर कुठला सिक्स, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर बघा काय येणार आहे ऑप्शन क्रमांक बी सिक्स. सिक्स या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. डायरेक्ट तुम्हाला एका सेकंदात ह्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता. चला पुढचा प्रश्न बघा, सेम तसाच प्रश्न आहे बघा, त्यामुळे हेच ह्याचं उत्तर काय येणार आहे, आपण काय सांगितलं फरकाचा पहिला अंक काय सहा, सहाच्या पुढचा नंबर कुठला सात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी ह्या प्रश्नाचं बघा योग्य उत्तर आहे सात ह्याचं उत्तर येणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न काय आहे बघा, ह्या सुद्धा अशाच पद्धतीचा प्रश्न झालेला आहे. हा सुद्धा तुम्हाला होमवर्क आहे. बघा तिसरा क्वेश्चन, तिसरा आणि क्वेश्चन आठवा हे तुमच्यासाठी होमवर्क आहेत. चला पुढचा नववा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न बघूया आपण. ह्याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, पाच लाख सदुसष्ट हजार चारशे अडतीस या संख्येत सहाची स्थानिक किंमत चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? बघा चारच्या स्थानिक किमती सहाची स्थानिक किंमत किती येणार आहे? सहावर किती अंक आहेत बघा, चार, चार शून्य देऊन दे, घेऊन द्या. आणि चारची स्थानिक किंमत किती येणार आहे तर चारशे येणार आहे. किती? चारशे. चा म्हणले, चा म्हणले की चारच्या स्थानिक किमतीच्या म्हणले ते भागिलेमध्ये येणार. बघा हे दोन शून्यला दोन शून्य गेले, ह्याचा भागाकार करा, करा काय ते चार एके चार, चार पंचे वीस आणि चार शून्य दीडशे. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी. हे तुम्ही सोल्युशन करून बघा, दीडशे उत्तर ह्या प्रश्नाचे येणार आहे. अशा प्रकारे बघा आपण आज दोन तुम्हाला होमवर्क दिलेले आहेत आणि बाकीचे सर्व आपण प्रश्नाचे सोल्युशन बघितले. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला रिपीट रिपीट होतात, त्यामुळे ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चला तर आपण आज इथेच थांबू. धन्यवाद.